स्मॉल वंडर हायस्कूल वडकीची संस्कृती नारायण राजूरकर 93% घेत प्रथम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वडकी येथील स्मॉल वंडर हायस्कूल SSCचा निकाल 100% लागला असून यात मुलींनी बाजी मारली आहे. वडकी सर्कलमधून संस्कृती नारायण राजूरकर ही 93% घेत प्रथम आली आहे, तर रिया अजय येर्लेकर 89%, भावेश प्रताप भंडारी 87%, क्रिश राजू तादने 85%, निकिता विनोद खंडाळकर 84%, श्रेया प्रवीण आष्टकार 83%, संजीवनी किशोर कुंभलकर 83%, तर दीक्षा गजानन फरकाडे हिला 81.40% भेटले आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर मंजुषा दौलत सागर यांनी उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच पालकांना अभिनंदन केले. तसेच विषय शिक्षक अहमद शेख, शंकर मालखेडे, विजय फुलकर, शन्नो शेख, वैभव करडे, अश्विनी तुराळे यांचीही अथक परिश्रमाबद्दल आभार करण्यात आले. यावेळी नीता फुटाणे, योगिनी भोयर, अक्षय वानखडे सर्व शिक्षकांनी आनंद व्यक्त केला. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.